सव्वीस ऑगस्टला आहे हरतालिका आणि या हरतालिकेची पूजा किती वाजता करावी, शुभ मुहूर्त काय आहे, पूजेमध्ये कोणत्या गोष्टी असायला हव्यात, उपवास कसा करायचा, कधी सोडायचा, पूजेची उत्तर पूजा कशी करायची, सगळं तुम्हाला कळणार आहे याच व्हिडिओ. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद शुद्ध तृतीयेला असते हरतालिका आणि हरतालिका ही पूजा सगळ्या स्त्रिया करतात. विवाहित अविवाहित स्त्रिया सुद्धा हरतालिकेची पूजा करतात. हरतालिकेच्या पूजेमध्ये वाळूचे महादेव बनवून त्यांची पूजा केली जाते. सोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. पाटावर संपूर्ण कैलास वाळूने उभारलं जातं. त्याचबरोबर काही जण बाजारातनं मूर्ती विकत आणून सुद्धा पूजा करतात. वेगवेगळ्या झाडांची पानं या पूजेसाठी गोळा केली जातात. ही पानं प्रत्येकी अकरा किंवा सोळा या प्रमाणामध्ये असतात आणि ही पानं वाहत ओम नमः शिवाय म्हणत हरतालिकेची ही पूजा केली जाते. हरतालिकेची पूजा तुम्हाला सव्वीस तारखेला किती वाजता करायची आहे, तर सव्वीस तारखेला हरतालिकेची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. एकूण दोन तास पस्तीस मिनिटांचा कालावधी असेल. या शुभमुहूर्ताच्या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. पण आता काही जण नोकरी करत असतील, एवढ्या सकाळी पूजा करणं त्यांना शक्य नसेल तर काय करायचं आहे? खरं तर तृतीया जी आहे, तृतीया तिथी पंचवीस ऑगस्टलाच दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे जरी समजा तुम्हाला सकाळी सकाळी पूजा करायला नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही दीड वाजेपर्यंत पूजा करू शकता तुमच्या वेळेनुसार. हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास केला जातो. तुम्ही फळं, दूध आणि उपवासाचे पदार्थ घेऊ शकता, पण शक्यतो पूजा झाल्याशिवाय काहीही खाल्लं जात नाही. तरीही यामध्ये अपवाद आहेत. ज्यांची जशी प्रकृती आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. तब्येतीला त्रास होईल असा उपवास निश्चितच करू नये. हरतालिकेची पूजा का केली जाते, तर त्याचं साधं सरळ उत्तर आहे, महादेवांची उपासना करण्याचं हे एक व्रत आहे. माता पार्वतीने भगवान शिवशंकर पती म्हणून मिळावेत यासाठी हे हरतालिकेचं व्रत केलं होतं, असा पौराणिक कथेमध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर आज सुद्धा कुमारिका मुली हे व्रत करतात, चांगला जीवनसाथी मिळावा, चांगला पती मिळावा यासाठी. आणि विवाहित स्त्रिया हे व्रत करतात आपल्या पतीला दीर्घ आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं यासाठी. पण आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, hartalika puja ही महादेवांच्या उपासनेतली एक महत्त्वाची पूजा मानली जाते. शिव उपासक या पूजेला खूप महत्त्व देतात. महादेवांची ही पूजा अत्यंत प्रभावी आहे आणि महादेवांचा आशीर्वाद मिळवून देणारी आहे. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर रात्री जागरण केलं जातं. अर्थात हे जसं तब्येतीला झेपेल तसं करावं. जागरण करणं म्हणजेच काय, तर महादेवांची स्तोत्र मंत्र म्हणत जागरण करणं, महादेवांची भजनं गात किंवा एकत्र येऊन महादेवांची कथा श्रवण करत जागरण करणं ही गोष्ट त्यामध्ये अभिप्रेत आहे. पण जरी तुम्हाला जागरण जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने पूजा करू शकता आणि दिवसभर उपवास देखील करू शकता. आता ज्या महिलांना अडचण आहे त्यांना पूजा करता येणार नाही, पण उपवास मात्र त्या महिला करू शकतात. अर्थात मगाशी म्हटलं तसं जसं तुमच्या तब्येतीला झेपेल त्याप्रमाणेच उपवास करावा.
आता आणखीन एक प्रश्न विचारला जातो की ज्या महिलांचे पती हयात नाहीत ते हरतालिकेची पूजा करू शकतात का? तर या प्रश्नाचं साधं सोपं उत्तर आहे की हा महादेवांच्या उपासनेचा दिवस आहे. हरतालिकेची पूजा जरी नाही केली तरी तुम्ही उपवास करू शकता, महादेवांची स्तोत्र मंत्र म्हणू शकता आणि त्याचबरोबर महादेवांचं नामस्मरण दिवसभर करू शकता. अध्यात्माशी जोडलं जाणं, ईश्वराशी जोडलं जाणं हा या पूजेचा उद्देश आहे. त्यामुळे प्रार्थना, ध्यान, मंत्र हे सगळं करून सुद्धा तुम्ही महादेवांची उपासना करूच शकता. लक्षात घ्यायचं आहे, कुठलंही व्रत आणि पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या मनाची शुद्धी होत असते. त्या संपूर्ण दिवसभर आपण सात्विक गोष्टीच खातो, सात्विक विचार करतो आणि त्यामुळेच दिवसभर असा सात्विक आचार विचार केल्यामुळे आपल्या मनातली नकारात्मकता निघून जाते, मन प्रसन्न होतं आणि ईश्वर कृपेने आपल्या आयुष्यात असणाऱ्या अडचणीसुद्धा दूर व्हायला मदत होते. त्याचबरोबर त्या अडचणीतनं मार्ग खरं तर आपणच काढत असतो, पण आपल्या मनाला त्या दिशेने ही आध्यात्मिक उपासना घेऊन जात असते. मैत्रिणींनो, हरतालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या व्हिडिओमध्ये पूजा संपूर्ण करून दाखवली आहे. अगदी साधं सोपं सामान या पूजेला लागतं, कुठलाही मोठा खर्च या पूजेमध्ये येत नाही. भगवान शिवशंकरांची उपासना ही निसर्गाच्या गोष्टींनीच केली जाते, निसर्गामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्याचा वापर करूनच केली जाते. तुमच्या मनात आणखीन काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.